नमस्कार मित्रांनो, माहिती सेवामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण केंद्र सरकारच्या एक नवीन योजनेची थोडक्यात सविस्तर माहिती बघणार आहोत. ती योजना म्हणजे प्रधानमंत्री मुद्रा योजना. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या माहिती सेवा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. केंद्र सरकारची मुद्रा योजनेचे दोन उद्दिष्ट आहेत. प्रथम, स्वयंरोजगारासाठी सोपे कर्ज. दुसरं म्हणजे छोट्या उद्योगांद्वारे रोजगार निर्माण करणे. आपला व्यवसाय सुरू करण्यासाठी आपल्याला भांडवलाची समस्या देखील येत असेल तर आपण आपले स्वप्न केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री मुद्रा योजनेबरोबर साकार करू शकता. सुलभ कर्ज मिळाल्यास लोकांना मोठ्या प्रमाणात स्वयंरोजगारासाठी प्रेरित केले जाईल असा सरकारचा विचार आहे. यामुळे मोठ्या संख्येने रोजगाराच्या संधीही निर्माण होतील. मुद्रा योजनेपूर्वी छोट्या उद्योगांसाठी बँकेतून कर्ज घेण्यासाठी बऱ्याच औपचारिकता पूर्ण कराव्या लागतात. कर्जाची हमी देखील आवश्यक असते. यामुळे बऱ्याच लोकांना उद्योग सुरू करायचा होता, परंतु बँकेकडून कर्ज घेण्यास टाळाटाळ केली जाते. प्रधानमंत्री मुद्रा कर्ज योजना सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांसाठी एक महत्त्वपूर्ण आर्थिक सहाय्य साधन आहे, ज्यामुळे उद्योजकांना त्यांच्या व्यवसायाच्या वाढीसाठी आवश्यक भांडवल मिळू शकते. यामुळे अर्थव्यवस्थेत रोजगार निर्मितीला चालना मिळते आणि देशाच्या आर्थिक विकासात महत्त्वपूर्ण योगदान होते. मुद्रा योजनेअंतर्गत हमीशिवाय कर्ज दिले जाते. याशिवाय कमी कागदपत्र आणि जलद प्रक्रिया, कमी व्याजदर व कर्जासाठी कोणतीही प्रक्रिया शुल्क आकारले जात नाही. मुद्रा योजनेत कर्जाची परतफेड कालावधी 5 वर्षापर्यंत वाढवता येईल. कर्जदाराला मुद्रा कार्ड मिळते, ज्याच्या मदतीने व्यवसायाच्या गरजेवर खर्च करता येतो. या योजनेच्या लाभार्थ्यांना भरावा लागणारा व्याजदर हा सुमारे 8.40% ते 12.45% एवढा आहे. प्रधानमंत्री मुद्रा योजनेत 3 प्रकारचे कर्ज दिले जाते. पहिले, शिशु कर्ज. या कर्जाखाली 50,000 रुपयापर्यंतचे कर्ज दिले जाते. दुसरे, किशोर कर्ज. 50,000 ते 5 लाखापर्यंतचे कर्ज किशोर कर्जाअंतर्गत दिले जाते. तिसरे, तरुण कर्ज. तरुण कर्जाखाली 5 लाख ते 10 लाखापर्यंतचे कर्ज दिले जातात. प्रधानमंत्री मुद्रा योजनेसाठी पात्रता काय असणार आहेत? तर कोणताही भारतीय नागरिक ज्याला उद्योग सुरू करायचा आहे किंवा चालू उद्योगाचा विस्तार करावायचा आहे ते नागरिक पात्र असतील. प्रधानमंत्री मुद्रा योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणते असणार आहेत? ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड इतर, पत्त्याचा पुरावा, रहिवासी प्रमाणपत्र, विजेचं बिल इतर, व्यवसाय योजना किंवा प्रस्ताव, बँक खात्याचा तपशील. प्रधानमंत्री मुद्रा योजना अर्ज कसा करावा? प्रधानमंत्री मुद्रा योजनेअंतर्गत आपला उद्योग सुरू करण्यासाठी जर तुम्हाला बँकेकडून कर्ज घ्यायचं असेल तर तुम्हाला पुढील पद्धत वापरावी लागेल. सर्वप्रथम या योजनेचा अर्ज करण्यासाठी अर्जदारास संबंधित बँकेकडून अर्ज घ्यावा लागेल. त्यानंतर अर्ज जसे की नाव, पत्ता, mobile number, Aadhaar card number इतर मागितलेली सर्व माहिती भरावी लागेल आणि सर्व कागदपत्रे संबंधित बँकेत जमा करावी लागतील. त्यानंतर बँकेचे अधिकारी आपल्या अर्जाची सर्व कागदपत्रे तपासणी करतील आणि योग्यतेनुसार आपली कर्जाची रक्कम 1 महिन्याच्या आत मंजूर करतील. अशा प्रकारे आपला अर्ज पूर्ण होईल आणि आपण प्राप्त कर्जाच्या रकमेसह आपला उद्योग सुरू करण्यास सक्षम असाल. तुम्हाला प्रधानमंत्री मुद्रा योजनेची माहिती मिळाली आहे, तरीसुद्धा तुमचे योजनेसंबंधी काही प्रश्न असल्यास आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा.
तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या हक्काच्या माहिती सेवा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारची नवनवीन माहिती सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.